अभिनेत्री रेश्मा शिंदे हिचा विवाह सोहळा आज अगदी थाटामाटात पार पडला. बऱ्याच अभिनेते अभिनेत्रींनी रेश्माच्या लग्नात हजेरी लावली होती. परंतु लक्ष वेधलं ते रंग माझा वेगळा मालिकेच्या टीमने. रंग माझा वेगळा मालिका प्रेक्षकांची आवडत्या मालिकांपैकी एक मालिका होती. रेश्माची त्यात प्रमुख भूमिका होती. तर आता स्वतःच्या लग्नात सुद्धा उखाणा घेताना रेश्माने रंग माझा वेगळा मालिकेचा उल्लेख केलाय.
नाग को नचाने के लिए बजाते हैं बीन, नाग को नचाने के लिए बजाते हैं बीन. अभी शादी हुई है पवन से और सब आ रही है, आ गई है मेरी रंग माझा वेगळा की टीम.
तर तुम्हाला कसा वाटला रेश्माचा हा उखाणा कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.